हॅलो.
हां, बोला ताई.
सुनीता ताई का राजपूत?
हो ताई, हो ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
काही नाही, अनुभव शेअर करायचा होता.
हां, कुठून बोलताय ताई?
मी इकडं रांजणगावच्या जवळ शिक्रापूर आहे ना.
माहित आहे. हो, हो, हो.
हां, शिक्रापूर जवळ आमचं गाव आहे.
नाव सांगायचंय का?
नाव नाही सांगत, नंतर दुसरा एक अनुभव खूप मोठा आहे, त्यावेळेस मी नाव सांगेन.
बरं, बरं. हां, हां. अगदी. हां, हां, हां. काय अनुभव आला ताई?
तर काय अनुभव असा आला, मी स्वामी सेवक, मी दत्ताची सेवा करते बरं का.
हां, हां, हां.
तर मी असे कशी आले माझं मलाच कळलं नाही.
हां.
आपोआपच असे दृष्टांत वगैरे मला स्वामींचं स्वप्नात दर्शन वगैरे व्हायला लागलं बरं का.
हं, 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 हं.
तर मला असं 2-3 वेळा स्वामींनी माझ्या मागं म्हणजे ना खूप अशी वाईट शक्तीचा प्रभाव होता, म्हणजे हाय अजून पण.
हां. अरे बापरे! हां, हां.
तर त्यातूनच मला काही मार्ग सापडत नव्हता. इकडं बघ, तिकडं बघ, तिकडं बघ, असं खूप हे करता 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 मला काहीच कळत नव्हतं की नेमकं आता काय करायचं काय, असं म्हणजे काही समजतच नव्हतं.
हं. हं. हं, हं.
तर एक दिवस असंच की नाही मला स्वप्नात स्वामी दिसले.
हं.
ते फक्त फक्त नाही माझ्याकडे एकटं असे बघतायत आणि अशा पापण्या लुक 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 हलावतात, अशा डोळ्याच्या पापण्या नाही का उघड झाकत, अगं अशा पापण्या हलावतायत.
हं. हं, हं, हं. बरं.
त्यानंतर मला वाटलं काय नाही, मला म्हणजे त्याच्याविषयी काय असं वाटलंच नाही, म्हणजे मला काही त्याच्याबद्दल हेच नव्हतं वाटत ना असं.
हां, हां, हां.
मग मला नंतर म्हणलं जाऊ दे, मग पडलं असं स्वप्न.
हं.
त्यानंतर परत मी अशी खूप त्रासात होते, एक दिवस खूप त्रासात होते.
हं, हं.
आणि त्यानंतर पुन्हा मी अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर उभी होते आणि त्यावेळेस पण असं स्वप्न पडलं, स्वामी समर्थ महाराज त्यावेळेस पण अशा पापण्या हलवतात आणि माझ्याकडे बघतायत.
अच्छा, हां.
मी त्यावेळेस म्हणते फक्त माझ्याकडे बघतच राहा, माझ्या परपंचाची इकडं काय धुळधाण चाललेली आहे म्हणलं, ते फक्त नुसतं बघतच राहा म्हणलं तुम्ही, आणि बाकीचं काय करू नका.
ओह! हं. आई गं! राग आला.
<laughs> असं मी रागात बोलते जसं काय की तुम्ही बघताय माझ्याकडं, माझ्या प्रपंचाच्या इकडं पर वाटोळं झाले असं नाही का.
हां. बरोबर. हां. हं, हं.
तर मी काय म्हणले, अशी अशी बोलले आणि ते त्यांचे होठ हलले, होठ हलले, पण त्यांचे तोंडातून काही शब्द पडले बाहेर ते काही मला ऐकायला नाही आले, फक्त त्यांचे होठ हलले, ते काहीतरी मला सांगत होते.
हं. ओह! हां. बापरे!
आणि मग त्यानंतर मग असं आपोआपच मला माझं मलाच कळलं नाही मी कशी आपोआप हळूहळू हळूहळू करता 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 मी दत्तसेवेत आले.
हं.
दत्ताची सेवा करता करता मी गुरुचरित्राचा पहिल्यांदा संक्षिप्त गुरुचरित्र दररोज वाचायची बरं का ताई.
हां. हं, हं, हं.
संक्षिप्त गुरुचरित्र वाचता वाचता नंतर हळूहळू गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय वाचायला लागले आणि हनुमान चालीसा वगैरे असं हे पण म्हणत राहिले.
हं. हं.
आणि त्यानंतर आता एवढ्या लई तर एक महिन्यापूर्वीच मी म्हणलं आता आम्हाला कसं म्हणजे इकडं शेतात कामं वगैरे असतात ना भरपूर, एवढा वेळ पण नाही भेटत.
हं. हं. बरोबर. हं. बरं.
म्हणलं तारक मंत्र नाही जास्त पण कमीत कमी 3 वेळा तरी आपलं म्हणावं नाही का, आणि थोडंसं तारक मंत्राचं तीर्थ बनावं जेणेकरून आपल्या घरात मुलांना यांना देता येईल, म्हणजे ती पण सेवेत येण्यासाठी नाही का, त्यांनी पण सेवा करावा असं मला वाटत होतं म्हणून.
बरोबर. हं. हं. बरोबर. हो, हो. हं.
तर ते तारक मंत्राचं तीर्थ एक, आणि ते वायाला पण नाही जावं ना म्हणून मी जास्त पाणी पण नसं घेत, फक्त एक फुलपात्र भरून द्यायची.
हां. हां.
हां, कारण ते सगळं संपलं पाहिजे, पिलं गेलं पाहिजे सगळं नाही का, म्हणून एका फुलपात्रातच पाणी घ्यायची.
हं, हं.
आणि मी दररोज तुमचे गेले, जसं मला हे तुमचं माहिती झालं ना चॅनल, मी दररोज तुमचे अनुभव कंटिन्यू सारखे ऐकत असते.
हं. हां.
मी एकटी शेतात असते ना, शेतात गेले ना दिवसभर लावून द्यायचं, सारखं चालू असतं सारखं.
हां. हो.
तरी असं तर एका ताईंचा अनुभव मी ऐकलेला होता की त्या तांब्यावरती तारक मंत्राचं तीर्थ बनवत होते ना, त्या तांब्यावरती असा हात ठेवला, त्यावरती तो तांब्या गरगर गरगर फिरला होता.
<chuckles> हं. हां, हां, हां. हो, हो, हो. त्याचा व्हिडिओ पण टाकलाय मला वाटतं ना?
हां, मग हां काय तो नाही मी पाहिलेला व्हिडिओ, पण ते मी ऐकलं होतं ना.
नाही का? एका ताईंचा आहे तो व्हिडिओ. हां.
हां, ते मी ऐकलं होतं. म्हणलं सगळ्यांनाच काही ना काही अनुभव येतात, सगळ्यांनाच काही ना काही अनुभव येतात, किती लोक अनुभव सांगतात चांगले चांगले, मला का अजून कसा काही अनुभव येत नाही.
हं. हां. <chuckles> हां, हां, हां.
आणि एक दिवस मी जवळजवळ 15 दिवस अशी सारखं ते तारक 3 वेळा तारक मंत्र होईपर्यंत सारखी माझं पण फुलपात्र फिरते का काय पावा असं <laughs> नाही का, सारखी त्याच्याकडं माझं चित्त लागलेलं की वाटायचं की माझं पण फुलपात्र फिरावा.
हं. हं. <laughs> हां. हां. बरोबर. हां.
आणि झालं बाई, आज पण नाही फिरलं, उद्या पण नाही फिरलं, असं जवळजवळ 15 दिवस गेले.
हां.
नंतर असा विचार केला मनात, म्हणलं जाऊ दे मारू दे, कसं असतं शेवटी ज्याचं त्याचं प्रारब्ध असतं नाही का, स्वामी भेटायचं म्हणल्यावर एक क्षणात भेटणार आहे आणि जेव्हा भेटायचे तेव्हाच भेटणार आहे नाही का, आपण उगाच नुसतंच हे करून नाही फायदा, म्हणून म्हणलं जाऊ दे मारू दे आता.
हं. हां, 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 हां. हो. बरोबर. हां. हां, हां.
आणि तसंच आत एक निराशेने ते फुलपात्रातलं पाणी घेतलं आणि त्याच्याकडे पाहिलं, त्याच्याकडे पाहता क्षणी ना ताई अक्षरशः एकदम असं स्पष्ट, आपण ज्या जसा मोबाईलमध्ये किंवा चित्रात फोटो बघतो ना, अगदी असं स्पष्ट स्वामी समर्थाच्या पाण्यात दिसले मला.
हां. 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 हो, हो, हो. बापरे! बघा.
हो, अगदी स्पष्ट दिसले मला. इतकं भारावून आलं, इतकं पासून फार भारावून गेले, स्वामी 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 करत मी ते फुलपात्र खाली ठेवलं, त्याचं दर्शन घेतलं, माझ्या डोळ्याला खळखळ पाण्याच्या धारा आल्या, एकदम एकदम खळखळ पाण्याच्या धारा आल्या आणि दर्शन वगैरे घेतलं आणि पुन्हा त्याच्यात झोपायला गेले.
हां. आई गं! बापरे! खरं आहे.
हे आहेत का अजून त्या गेले <laughs> त्या फुलपात्रात, तरच साक्षात दत्तगुरू दिसले मला परत.
हां. आई गं! बापरे! किती भाग्यवान ताई तुम्ही.
ताई मला इतका इतका आनंद झाला ना, इतकी मला तेव्हापासून नामस्मरण वगैरे हे ते करायला आहे ना, खूप असं म्हणजे उत्साह वाटायला लागला आता अजून.
हं. हां, हां. खरं आहे, खरं आहे.
<laughs> तरच मला असं झालं, मी खूप दिवस झाले ट्राय करते, असं झालं कधी मी तुम्हाला अनुभव सांगेल.
<chuckles> खूप छान ताई.
मी दिवसभर सारखी काल तर रविवार होता ना, काल दिवसभर ट्राय करत होते पण तुमचा काय फोनच स्विच ऑफ सांगत होता.
<chuckles> हो, हो. नाही, नाही. काल मी ते वडिलांकडे गेले होते ना.
हां हां हां.
ते आता मध्ये-मध्ये आता मलाच जावं लागतं. ते यायच्या आधी इथे. पण आता काय त्यांना शक्य नाही, तर मग मीच जाते तिथे.
हो हो चालतं.
हं. खूप छान ताई मी हां.
आणि एक तर आधी खूप वर्षापूर्वीचा एक अनुभव आहे, तो तर लय मोठा आहे, मी नंतर कधीतरी सांगेल, त्यावेळेस माझा ऑडिओ सुद्धा सांगेल.
हं. चालेल. नंतर सांगा तो हां ताई. हां.
हां ठीक आहे, चालतंय.
हां, शेअर करते हां ताई मी.
तुम्हाला पण वेळेचं हो चालतंय, शेअर करा. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.